भगवान शंकरांचे दोन पुत्र गणपती आणि कार्तिकेय सर्वांना माहिती आहेतच. मात्र महादेव शिवशंकरांना पाच कन्यासुद्धा होत्या. याबाबत खूप कमी जणांना माहिती आहे. मधुश्रावणी कथेत महादेवांच्या या पाच कन्यांविषयी संदर्भ आढळतो. याशिवाय शिवपुराणात महादेवांच्या एका कन्येचा सुद्धा उल्लेख आढळतो. या मुलीचे नाव मनसा असून नागांची देवता असल्याचे सांगितले जाते. महादेव शिवशंकरांच्या पंचकन्या नेमक्या कोण होत्या आणि त्यांचा जन्म कसा झाला याविषयीची एक कथा पुराणात आढळते. महादेव आणि माता पार्वती कैलासावरील एका सरोवरात जलक्रीडा करत होते. त्यावेळी शिवलीलेमुळे पाच कन्यांचा जन्म झाला असे सांगितले जाते. मात्र या कन्या मनुष्यरूपात प्रकटल्या नाहीत, तर त्यांनी नागरूप धारण केले अशी मान्यता आहे. मात्र शिवलीलेमुळे पाच नागकन्यांचा जन्म झाला याबाबत माता पार्वतींना काहीच माहिती नव्हते. गणपती आणि कार्तिकेयप्रमाणे महादेव या पंचकन्यांचीही काळजी घेत. त्यांच्यावरही सारखेच प्रेम करत. महादेव दररोज आपल्या पंचकन्यांना भेटण्यासाठी जात असत. दररोज महादेव नेमके कुणाला भेटायला जातात याबाबत पार्वती देवीला उत्सुकता होती. मात्र असे अनेक दिवस सुरू होते. शेवटी पार्वती देवीची उत्सुकता शंकेत परावर्तित झाली. एके दिवशी महादेवांचा पाठलाग करत पार्वती देवी सरोवराजवळ पोहोचल्या. पार्वती देवींनी जे पाहिले ते अगदी थक्क करणारे होते. पार्वती देवी पाहतात तर महादेव शिवशंकर पाच नागकन्यांसोबत खेळत होते. ते दृश्य पाहून पार्वती देवी अगदी अचंबित झाल्या. त्यांचा राग अनावर झाला आणि त्या नागकन्यांना कठोर शासन करण्यासाठी त्या पुढे सरसावल्या. आपल्या शक्तीचा प्रहार त्या पाच नागकन्यांवर करणार इतक्यात महादेवांनी पार्वती देवींना रोखले. पार्वती देवींना राग शांत करत या आपल्याच नागकन्या असल्याचे सांगितले. सुरुवातीला पार्वती देवींचा यावर विश्वास बसला नाही. मात्र दिव्यदृष्टीने महादेवांनी पार्वती देवींना पटवून दिले आणि नागकन्यांची जन्मकथा सांगितली. महादेवाच्या या पंचकन्यांची नावे आहेत जया, विषहर, शामिलबारी, देव आणि दोतली. महादेव आपल्या पंचकन्यांबाबत पार्वती देवीला सांगताना म्हणाले, श्रावण शुद्ध पंचमीला या पाच नागकन्यांची जो पूजा करेल त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला सर्पदंशाचे भय राहणार नाही. एवढेच नाही तर या पंचनागकन्यांच्या शुभ आशीर्वादामुळे घरात धनधान्याची कमतरता राहणार नाही. म्हणूनच नागपंचमीला या पाच कन्यांचे पूजन करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा या महादेवाच्या पाच कन्या कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.